हे बघा मित्रांनो, आपण सोयीमध्ये कान टाकलं आहे भुजण्यासाठी. हे बघा, मस्त मोठा कांदा आहे, तो आपण भुजण्यासाठी टाकला आहे. बघा. झाला काय?
नाही.
मित्रांनो, अजून त्याला मस्त की भुजावा लागेल. बघा, कांदा मित्रांनो भुजून खाल्ल्यावरती कांदा ना मस्त लागतो. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो झाल्यावरती. मित्रांनो, आपला कांदा मस्त की भुजून झालेला आहे. याला मस्त की आता घेऊया थाळीमध्ये. हे बघा, मस्त कांदा झालेला आहे आणि आता आपण खाऊया त्याला. मस्त लागतो कांदा पण मस्त लागतो मित्रांनो. चला.
आवडतोय आता.
सगळं का?
डायरेक्ट तुकडाच करायचा. मला कान भुजला वाटत ना मोठा. बोलत.
मित्रांनो, तर आम्ही कान कापतोय. भुजलेला मस्त की शिजलं आहे आतून, बघू शकता मस्त की. हे बघा, मस्तपैकी झालं आहे बघा. गोडा कांदा मित्रांनो, हे बघा, मस्त झाला. आणि इथे मीठ मसाला मस्त की. हे बघा.
आता आम्ही मीठ लावून खातो.
मित्रांनो, बघू शकता आम्ही खातोय आता जे भुजलं आहे मस्त की भुजून झालेलं आहे. हे बघा, मस्त मीठ लावून घ्यायचं आणि खायचं. मस्त मित्रांनो शिजलं आहे. इथे मावशी पण खाते. हे बघा.
वाव.
एक नंबर लागतो आपला. भुजून खायची मित्रांनो मजा वेगळी असते.
मस्त.